Ovee's kitchen या रेसिपी चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. तर आज आपण अगदी चमचमीत असा वाटाण्याचा भात पाहणार आहोत. थोडीशी वेगळी पद्धत आहे, त्यामुळे व्हिडिओ आज संपूर्ण बघा. तर भात हा इथे मी कुकरमध्ये करत आहे, तुम्ही पातेल्यामध्ये देखील करू शकता. कुकर छान तापला की त्यामध्ये 2 ते 2.5 पळी इतपत तेल घालून घेतलेलं आहे. तेल आपल्याला छान असं कडकडीत तापून द्यायचं आहे. तेल तापलं की त्यामध्ये 1 चमचा मोहरी घालून घेतली आहे. मोहरी छान तडतडली की त्यामध्ये 1 चमचा जिरे घालून घेतलेलं आहे. जिरेसुद्धा छान तेलामध्ये फुलून द्यायचं आहे. आणि 2 तमालपत्रे इथे मी घातलेली आहेत. अगदी मोठी आहे त्याच्यामुळे इथे मी 2 तुकडे करून घातले आहेत. तुमचे जर तमालपत्रे लहान असतील तर तुम्ही तुकडे नाही केले तरीसुद्धा चालतील. तर इथे 2 मीडियम आकाराचे कांदे घेतलेले आहेत बारीक कट करून आणि टोमॅटोसुद्धा एक मोठ्या आकाराचा बारीक असा कट करून घेतलेला आहे. या भातासाठी आपल्याला टोमॅटो किंवा कांदा उभा कट करायचा नाही आहे, अगदी अशा पद्धतीने बारीक कट करायचा आहे. बघा, कांदा टोमॅटो तेलामध्ये छान असा परतून झालेला आहे. अशाच पद्धतीने अगदी खरपूस असा परतवायचा आहे. अद्रक आणि लसूण इथे मी मिक्सरला बारीक करून घेतलेली आहे. तुम्ही खलबत्त्यामध्ये ठेचलं तरीसुद्धा चालेल. आता अद्रकचा आणि लसणाचा कच्चापणा जास्तपर्यंत आपल्याला हे छान असं परतून घ्यायचं आहे. 1 मिनिटभर तरी आपल्याला हे छान परतायचं आहे. आता यामध्ये काही सुके मसाले घालून घेऊया. 1 चमचा इथे मी लाल तिखट, अर्धा चमचा हळद, 1 मोठा चमचा चिकन मसाला, 1 मोठा चमचा इथे मी किचन किंग मसाला घेतलेला आहे आणि 1 मोठा चमचा बेडगी मिरची पावडर. मसाले तुमच्या आवडीनुसार तुम्ही इथे कमी जास्त करू शकता, पण जर वाटाण्याचा भात असेल तर त्याला किचन किंग मसाला घालायला विसरू नका, त्याने भाताची चव ही अगदी दुप्पट होते. तर बघा, मसालेसुद्धा इथे तेलावरती छान असे मी फ्राय करून घेते. किमान 1 मिनिटभर तरी मसाले फ्राय करायचे आहेत, म्हणजे मसाल्यांचा फ्लेवर हा तेलामध्ये किंवा भातामध्ये खूप छान असा उतरला जातो. फ्रेश वाटाणे घेतलेले आहेत, थोडंसं गाजर आणि बटाटा घेतलेला आहे. यामध्ये जर तुम्हाला अजून काही भाज्या ॲड करायच्या असतील तर तुम्ही त्यासुद्धा ॲड करू शकता किंवा ह्याच्यातली एखादी भाजी स्किप केली तरीसुद्धा चालतील. आता ह्या भाज्या मसाल्यावरती छान अशा परतून घ्यायच्या आहेत आपल्याला. तर बघा, 1-2 मिनटं तरी मसाल्यामध्ये ह्या भाज्या मी छान अशा मिक्स करून घेतलेल्या आहेत. त्यामुळे भात हा खायला खूप जास्त छान लागतो, त्यामुळे ही टिप विसरू नका. आता इथे तांदूळ स्वच्छ 2 पाण्याने धुवून घेतलेला आहे. तांदूळ इथे तुम्ही कोणताही वापरू शकता. इथे मी वाडा कोलम वापरलेला आहे. तुमचा घरचा इंद्रायणी किंवा बासमती वापरला तरीसुद्धा चालेल. बघा, तांदूळ इथे आपण यामध्ये घालून घेतलेला आहे. इथे तांदूळ मी कोणताही भिजत वगैरे टाकला नव्हता, डायरेक्ट धुतला आणि यामध्ये घातलेला आहे. तुम्हाला जर भिजत ठेवायचं असेल तर तुम्ही 10 ते 15 मिनटं भिजतसुद्धा ठेवू शकता. आता तांदळामध्ये सुद्धा हे मसाले छान असे मिक्स करून घेऊया आणि यामध्ये लागेल इतपत पाणी घालूया.
तर इथे पाणी आपल्याला तांदळाच्या दुप्पट घालायचं आहे, म्हणजे भात हा आपला परफेक्ट होतो, जास्त चिकट देखील होत नाही आणि जास्त कच्चा देखील राहत नाही. अगदी मोकळा असा सुटसुटीत भात तयार होतो, त्यामुळे हे प्रमाण नक्कीच वापरा. तर बघा, मी बरोबर पाणी घातलेलं आहे आणि छान असं भात आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. जर तुम्ही चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर एक सबस्क्राईब नक्कीच करून घ्या आणि एक लाईकसुद्धा नक्की करून घ्या. आता भात छान हलवून घेऊया मीठ टाकल्यावरती आणि झाकण लावून 3 शिट्ट्या करून भात शिजवून घेऊया. 3 शिट्ट्यामध्ये भात अगदी छान असा शिजला जातो. तर बघा, अगदी व्यवस्थित आणि अगदी परफेक्ट असा भात आपला शिजलेला आहे. कुकर उघडला की त्यामध्ये भरपूर अशी कोथिंबीर घालायला मात्र विसरू नका, याने भाताची चव ही अगदी दुप्पट होते. जर तुम्ही कधी घालत नसाल तर एकदा नक्कीच घालून बघा. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला हे कमेंट करून सांगायला विसरू नका आणि जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण पुन्हा एका नवीन रेसिपीसोबत.